कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून माणगावजवळ आज दाट धुक्यामुळे भीषण अपघात घडला आहे. मुंबई मालवण शिवशाही बस आणि सीएनजी सिलेंडर घेऊन जाणाऱ्या एका ट्रकमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या दुर्दैवी घटनेत पंच्याऐंशी वर्षीय श्याम सुंदर गावडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अकरा प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मुंबईला हलवण्यात आले आहे. सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी माणगावजवळील कळमजे पुलाजवळ हा अपघात घडला. अपघाताची भीषणता इतकी होती की सीएनजी ट्रकमुळे स्फोटाची भीती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिक आणि वाहतूक पोलिसांच्या मदतीने जखमींना तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. महामार्गाचे रखडलेले काम आणि दाट धुक्यामुळे अपघातांचा धोका वाढल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. माणगाव पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.